नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सतरा डिसेंबर. तर आपला पुढील हवामान अंदाज तीन दिवसाचा आहे. तर सतरा, अठरा आणि एकोणीस या दरम्यान मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये म्हणजे तसेच जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या तर दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर पुढील जिल्हे की जी ढगाळ वातावरण आहे, तर मराठवाड्यामधील उत्तरेकडून जर आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचा उत्तरेचा भाग जो आहे तो म्हणजेच जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली आणि नांदेड, पूर्वेचा भाग नांदेड, आता मध्य भाग परभणी, बीड आणि दक्षिणेकडचा भाग हा लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणे राहण्याची शक्यता आहे आणि यामध्ये पावसाची शक्यता तशी नाही आहे तीन दिवसामध्ये. तर पुढील म्हणजे जे जिल्हे असे आहेत की त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, काही कोकणचा भाग यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे व उर्वरित भागामध्ये म्हणजेच या सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये उर्वरित भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर आपण हा तर आपण हा अंदाज बारा तारखेलाच दिलेला होता, तो पण तुम्ही अंदाज पाहू शकता. आणि पुढे म्हणजे एकोणीसपासून पुढे वीसपासून वीस ते सव्वीस दरम्यान अजून कडाक्याची थंडी येण्याची शक्यता आहे, हा पण तुम्ही अंदाज बघा. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.